नमस्कार मित्रांनो, मी आहे धर्मराज जन, तुम्हाला JAIN BHAU. तर आज आपण म्हणणार आहे फक्त दहा मिनटं काम करा आणि पंधराशे रुपये रोज कमवा. तर ते घरबसल्या कसे कमवायचे व त्यामध्ये एक रुपया बी टाकायचे काम नाही आहे मित्रांनो. तुम्ही फक्त त्यामध्ये सातत्याने काम करायचे आहे. सातत्याने काम कराल तर तुम्हाला दररोजचे पंधराशे किंवा दोन हजार रुपये किंवा पाच हजार रुपये तुम्ही कमवू शकता मित्रांनो. आणि तुम्ही महिन्याला एक लाख रुपये इझिली कमवू शकता मित्रांनो. तर ते कसे कमवायचे तर ते या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि आपल्या चॅनलवर नवीन असेल तर आपल्या चॅनल SUBSCRIBE करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला असेच नवनवे व्हिडिओ मिळत राहतील. चला व्हिडिओ सुरू करूया. नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला प्ले स्टोअर जायचं आहे. प्ले स्टोअर गेल्यानंतर तुम्हाला सर्च करायचं आहे अर्न करो. आणि मित्रांनो, आपण ह्या व्हिडिओची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तर तुम्ही तिथून कधी ते डाउनलोड केलं तर तुम्हाला डायरेक्ट तीस रुपये प्रॉफिट मिळणार आहे. तर मित्रांनो, तिथून ते ॲप डाउनलोड करा, सर्च करा. सर्च केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता हे ॲप आहे. हे ॲप तुम्हाला दिसेल अर्न करो Affiliate Marketing. हे ॲप तुम्हाला इन्स्टॉल करायचं आहे. तर मी ओपन करतो. तर तुम्ही इन्स्टॉल करा आणि ओपन करा. ओपन केल्यानंतर तुम्हाला असं इंटरफेस ओपन होईल. तर हा व्हिडिओ संपूर्ण पाहून घ्या, यामध्ये संपूर्ण माहिती दिली आहे. तर व्हिडिओ स्टार्ट करू.
Welcome to EarnKaro, India's top affiliate marketing app. You've taken the first step towards earning real money sitting right where you are. My name is Swati and I'm the co-founder of EarnKaro. You must be wondering, what's EarnKaro? How do I get paid? Well, allow me a minute to explain that. EarnKaro has partnered with hundreds of e-commerce websites in India. Everyone from Ajio, Myntra, Big Bazaar, Tata Cliq, lots more. You can go to any of these sites, copy the link of any product, paste it on EarnKaro, and now you get your EarnKaro profit link. You can share this profit link in your network across WhatsApp, Telegram, Facebook, any social media channel. And when an order is placed from your link, you earn profit. You can then transfer all your profit earnings directly to your bank account when they're confirmed. So there you go. You help your network discover great discounts, never seen before deals, extra coupons, and you also get paid for that. Isn't that amazing? So sign up to EarnKaro and start sharing deals, because with EarnKaro, kamai pakki hai.
तर मित्रांनो, तुम्ही पाहिलं की ह्या मॅडमनं सांगितले की अर्न करोवर तुम्ही कमाई करू शकता. तुम्हाला फक्त इथे तुम्ही जो पण प्रोडक्ट घेत असाल किंवा कोणाला विकत घ्यायचा असेल तर तुम्हाला तुमची ते प्रोडक्टची लिंक कॉपी करून तुम्हाला फक्त याच्यात पेस्ट करायची आहे आणि हे पेस्ट करून तुम्हाला ती परत एकदा कॉपी करून त्यांना परत सेंड करायची आहे. तर आपण पुढं पाहणारच आहोत स्टेप बाय स्टेप. तर ती लिंक सेंड केल्यानंतर ते आपल्याला जे पण प्रॉफिट होईल ते तुम्ही दहा रुपयाच्या दहा रुपये बी असेल तर तुम्ही ते विड्रॉ करू शकता मित्रांनो. तर आपण इथे साईनअपवर क्लिक करू मित्रांनो.
साईनअपवर क्लिक केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता मित्रांनो, तुम्हाला इथे विचारलेलं आहे तुमचं ईमेल I D असेल तर ईमेल I डीनं पण ओपन करू शकता आणि तुमचं इथे गुगलचा सिम्बॉल आहे तर गुगलवर क्लिक करून पण तुम्ही हे करू शकता मित्रांनो. तर आपण गुगलवर क्लिक करू. गुगलवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे बघायला मिळेल की तुमचे ईमेल I D कोणकोणते आहेत, तर त्या ईमेल I डीवर क्लिक करून तुमचं साईनअप करा मित्रांनो. तर ईमेल I डीवर क्लिक केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता मित्रांनो, तुमचं इथे परत मोबाईल नंबर विचारलेला आहे मित्रांनो, तो मोबाईल नंबर टाका मित्रांनो. तो जो पण मोबाईल नंबर असेल तो तो डायरेक्ट दिसेल तुम्हाला, तो मोबाईल नंबर टाकायचा आहे मित्रांनो. आणि कं कंटिन्यूवर क्लिक करायचा आहे मित्रांनो. कंटिन्यूवर क्लिक केल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता माझा मोबाईल नंबर ऑलरेडी रजिस्ट्रेशन आहे, तर इथे मी दुसरा मोबाईल नंबर टाकतो. तर मित्रांनो इथे कन्फर्मवर कंटिन्यूवर क्लिक करतो मित्रांनो. तर तुम्ही ते पाहू शकता मित्रांनो, तर आपल्या मोबाईलवर एक ओ टी पी जाईल, तो ओ टी पी डायरेक्ट इथे येऊन जाईल आणि तो सबमिट होऊन जाईल मित्रांनो. आणि कन्फर्मवर क्लिक करायचा आहे मित्रांनो परत एकदा. त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता मित्रांनो, इथे रेफरल कोड विचारलेला आहे मित्रांनो. तर आपल्याकडे रेफरल कोड नाही आहे, तर आपण इथे डायरेक्ट कंटिन्यूवर क्लिक करू. तर तुम्ही ते पाहू शकता मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला एक इंटरफेस ओपन होईल. अशा प्रकारे इंटरफेस ओपन झाल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथे दिसेल की अशा प्रकारे पाहू शकता मित्रांनो, तुम्हाला इथे तुम्ही कोण आहात हे विचारलेलं आहे. तर तुम्ही जो पण असेल student, housewife, affiliate marketer, self employer, तर इथे खूप सारे ऑप्शन आहे. तर इथे मी स्टुडंट आहे, तर मी स्टुडंटवर क्लिक करतो मित्रांनो. तर तुम्ही ते पाहू शकता मित्रांनो, इथे खूप सारे ऑप्शन दाखवत आहे आपल्याला. तर इथे परत एकदा यस do इथं यसवर क्लिक करायचं आहे मित्रांनो. यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता मित्रांनो. तर इथे
तुम्ही घरबसल्या पंधरा हजार रुपये महिना पण कमवू शकता मित्रांनो. आणि तुम्ही ते पाहू शकता मित्रांनो, इथे दीडशे ऑदर पार्टनर साईट्स, तर पार्टनर साईज पण साईट पण इथे ॲड झालेलं आहे मित्रांनो तुम्हाला इथे. तर इथे आपण पुढे पाहणारच आहोत, तर पुढे आपण त्याची संपूर्ण डिटेल घेऊ.
तर इथे डील्स पाहू शकता मित्रांनो आणि तुम्ही इथे पुढे क्लिक करू शकता मित्रांनो. तुम्ही ते पाहू शकता मित्रांनो, इथे आपल्याला इथे जे जे ऑप्शन आहे ते सांगत आहे. ते इथे वर ऑप्शन आहे, बाजूला ऑप्शन आहे ओव्हर पार्टनर्स. तर तुम्ही ते पाहू शकता मित्रांनो. इथे परत एकदा ऑफ लिंकचं क्रिएट प्रॉफिट लिंक, तर इथे ते पण ऑप्शन आहे मित्रांनो. तर तुम्ही ते पाहू शकता मित्रांनो, इथे खूप सारे ऑप्शन आहे, तर त्यावर क्लिक करा. त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता मित्रांनो, इथे आपल्या अफिलिएट मा मार्केटिंगबद्दल खूप सारे व्हिडिओ आहे, तर तुम्ही इथे affiliate marketing शिकू शकता मित्रांनो. तर इथे पाहू शकता मित्रांनो, इथे खूप साऱ्या व्हिडिओ आहे. आणि मित्रांनो तुम्हाला इथे काही जे बेस्ट डील आहे तर ते बेस्ट डील पण दिसेल मित्रांनो, किती टक्के ऑफ आहे कशावर तुम्ही कधी. तर मित्रांनो कोणाला तुम्ही कधी फ्लिपकार्टची ही लिंक कधी शेअर केली आणि त्यांना त्या लिंकवर जाऊन फ्लिपकार्टवर जाऊन कधी त्या फ्लिपकार्टच्या ह्या फ्लिपकार्टच्या लिंकवर जाऊन त्याने कधी फ्लिपकार्टवरून काहीही ऑर्डर केलं तर त्याला त्याचे प्रॉफिट तुम्हाला मिळेल मित्रांनो. तर त्याला तुम्ही इथे पाहू शकता मित्रांनो, इथे आठ टक्के प्रॉफिट मिळणार आहे. तर इथे पाहू शकता मित्रांनो, मंत्रावर पण पाच टक्के प्रॉफिट आहे मित्रांनो. तुम्हाला फक्त ही लिंक सेंड करायची आहे मित्रांनो. तर कोणी आता फ्लिपकार्टवरून कोणी शॉपिंग करत असतं, मंत्रावरून शॉपिंग करत असतं, अजिओ शॉपिंग करत असतं. तर इथे खूप सारा ऑप्शन आहे मित्रांनो, तुम्ही ते पाहू शकता मित्रांनो. जे जे मोठमोठे प्लॅटफॉर्म आहे ते सर्व इथे प्लॅटफॉर्म दाखवले आहे मित्रांनो. तर तुम्ही ते डायरेक्ट ते ही लिंक सेंड करून त्यां त्यांना कधी कोणत्याही वस्तू घेणं असेल तर त्यांना म्हणा पाच मिनटं थांबा म्हणा, फक्त तुम्ही ॲमेझॉनहून घ्या, फ्लिपकार्टहून घ्या, फक्त ह्या लिंकवरून घ्या म्हणा. तुम्ही फ्लिपकार्टवरच घ्यायचं आहे त्यांना पण पण फ्लिपकार्टवरून कशी घेणं आहे की तुम्हाला ही लिंक सेंड करायची मित्रांनो. ही लिंक सेंड केल्यानंतर ते ह्या लिंकवरून ते ह्या ह्या लिंकवर क्लिक करून ते डायरेक्ट काय होईल, त्या प-, ज्या आपण फ्लिपकार्टवर असेल तर रे फ्लिपकार्टवर रिडायरेक्ट होऊन जाईल. रिडायरेक्ट झाल्याच्यानंतर ते डायरेक्ट तिथून ऑर्डर बी करू शकतो मित्रांनो. त्यांना का ते ऑर्डर केलं आणि त्यांना का ते परचेस केलं तुम्हाला आठ टक्के आठ टक्के प्रॉफिट मिळणार आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे तुम्ही ते पाहू शकता मित्रांनो. इथे असे खूप सारे ऑप्शन आहे मित्रांनो. आणि तुम्हाला कधी एखाद्या मित्राला कधी नाही याच्यावरून काहीच करायचं नसेल तर मित्रांनो, त्याला कधी एखादा प्रोडक्ट खरेदी खरेदी करायचा असेल मित्रांनो, तर एक्स वाय झेड आपण एक्झाम्पल घेऊ. मला फ्लिपकार्टवरून कधी तुम्ही काही खरेदी करत असाल तर तुम्ही कधी ती लिंक कॉपी करून इथे कधी पेस्ट केली आणि इथून कधी ती कॉपी करून तुम्ही त्यावरून कधी ऑर्डर केलं तर तुम्हाला आठ टक्के प्रॉफिट मिळणार आहे. तर आठ टक्के म्हणजे तुम्हाला शंभर रुपयाला डायरेक्ट आठ रुपये मिळणार आहे मित्रांनो. तर तुम्ही ते पाहू शकता मित्रांनो, इथे खूप सारे असे दिले आहे मित्रांनो. तर तुम्ही मोबाईल कधी खरेदी केला तर मोबाईलला तुम्हाला डायरेक्ट हजार दोन हजार रुपये वाचू शकता मित्रांनो. तर हजार दोन हजार रुपये तुम्हाला याचे अर्न करूचे पैसे मिळू शकता मित्रांनो, प्रॉफिट मिळू शकतं मित्रांनो. तर इथे तुम्हाला कसं करायचं ते पाहू. तर सर्वप्रथम तुम्हाला बॅक यायचं आहे, बॅक येऊन जा. बॅक आल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता मित्रांनो, इथे तुमच्याकडे फ्लिपकार्ट असो की ॲमेझॉन असो की कोणतंही ॲप असो शॉपिंगचं, तर त्या ॲपमध्ये जायचं आहे मित्रांनो. त्या ॲपमध्ये गेल्याच्यानंतर तुम्हाला असं इंटरफेस दिसेल मित्रांनो. तुम्हाला कोणताही मोबाईल घेणं असो, मोबाईलवर क्लिक करायचं आहे किंवा कोणताही प्रोडक्ट असो, कोणताही प्रोडक्ट असेल त्या प्रोडक्ट घ्यायचा असेल तुम्हाला त्या प्रोडक्टवर क्लिक करायचं आहे. तर आपण एक्झाम्पल म्हणून मोबाईल घेत आहे, तर आपण मोबाईलवर क्लिक करायचं आहे. तर मोबाईलवर क्लिक करा, जिथे खूप सारे मोबाईल दिसेल तुम्हाला. तर इथे तुम्हाला ज्या आपण मोबाईल घ्यायचा असेल तर त्या मोबाईलवर क्लिक करायचं आहे आणि त्या मोबाईलला तुम्हाला फक्त काय करायचं आहे, शेअर करायचं आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता, तुम्हाला असं हे याचा मोबाईल जो पण घ्यायचा आहे तर तो सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर इथे शेअरच्या बटनावर क्लिक क्लिक करायचं आहे. तर इथे तुम्हाला पाहू शकता मित्रांनो कॉपी लिंक, तर इथे कॉपी करून घ्यायची लिंक. लिंक कॉपी केल्यानंतर तुम्हाला बॅक यायचं आहे मित्रांनो. बॅक आल्याच्यानंतर तुम्ही ते पाहू शकता मित्रांनो, अर्न करो ॲप आहे, तर अर्न करो ॲपवर जायचं आहे मित्रांनो. तर तुम्हाला इथे पाहू शकता असं इंटरफेस ओपन होईल. असं इंटरफेस ओपन झाल्याच्यानंतर तुम्हाला इथे खाली मेक अ लिंक यावर क्लिक करायचं आहे मित्रांनो. यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता मित्रांनो, तुम्हाला ती लिंक जी पण कॉपी केली होती ती इथे पेस्ट करायची मित्रांनो. ती पेस्ट केल्याच्यानंतर तुम्हाला इथे मित्रांनो जी पण कॉपी केली होती लिंक ती इथे पेस्ट करायची मित्रांनो. तर तुम्हाला इथे ती कॉपी पेस्ट करायची आहे, इथे पेस्ट करा. ती पेस्ट केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता
S T T P S दिसेल तर त्या पुढचं पूर्ण कट करून टाकायचं आहे मित्रांनो. जे पण असेल तुमचं ते मोबाईलचं नाव असतं ते ते कट करून टाकायचं आहे आणि इथं मेक अ प्रॉफिट लिंक यावर क्लिक करायचं आहे मित्रांनो. तर यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता मित्रांनो. तर इथे तुम्हाला असे लिंक जनरेट होईल मित्रांनो आणि तुम्ही ही लिंकवरून तुम्ही कोणताही तो प्रोडक्ट जो पण तुम्ही परचेस करत आहाल तर तो प्रोडक्ट प्रोडक्ट कोणताही असो, एक्झाम्पल म्हणून मी मोबाईल दिला आहे तर तो मोबाईल असो की काही असो, तर तुम्ही त्या त्या लिंकला क्लॉ कॉपी करून घ्यायचं मित्रांनो. तिथे कॉपी लिंक करायचं आहे. कॉपी लिंक केल्याच्यानंतर तुम्ही ते डायरेक्ट क्रोमवर जाऊन पण तुम्ही पाहू शकता मित्रांनो. क्रोमवर जायचं आहे, इथे तुम्हाला जायचं आहे, इथे ती लिंक सेंड करायची आणि पुढे जायचं आहे मित्रांनो. तर असं तुम्ही पाहू शकता मित्रांनो. तर अशा प्रकारे तुम्हाला डायरेक्ट ती मोबाईलची माहिती ओपन होईल मित्रांनो. तर अशा प्रकारे मोबाईलची माहिती ओपन झाली का तुम्हाला फक्त ह्या मोबाईलची इथून ऑर्डर करायचं आहे मित्रांनो. इथून ऑर्डर केलं म्हणजे तुम्हाला डायरेक्ट आठ टक्के प्रॉफिट मिळणार आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे तुम्ही डायरेक्ट घर बसल्या पंधराशे सोळाशे रुपये रोज कमवू शकता मित्रांनो. तर अशा प्रकारे तुम्हाला घर बसल्या हे नो इन्व्हेस्टमेंट, एक रुपयाही कुठं कोणाला न देता तुम्ही पैसे कमवू शकता मित्रांनो. लोक काय लोक काय करतात की आपल्याला काही कमवायचे आहे तर पहिले पैसे इन्व्हेस्ट करणं पडतात. तर यामध्ये तुम्हाला एक रुपया बी इन्व्हेस्ट करायची गरज नाही मित्रांनो. तर इथे मी तीस रुपये आता लोक कमवले मित्रांनो. तर तुम्ही अशा प्रकारे एक मोबाईल बी एखाद्या मित्राला घ्यायचा असेल तर तुम्ही यावरून मोबाईलला फक्त त्याची लिंक घ्यायची मित्रांनो. त्याच प्राईजमध्ये त्याला तो खरेदी करणार आहे मित्रांनो, पण त्याचे पैसे तुम्हाला स्वतः मिळणार आहे. तुम्ही स्वतः बी कशी खरेदी करत असाल तर तुम्ही इथे यायचं आहे, इथे तुम्हाला ती लिंक पेस्ट करायची आहे. ती कॉपी ती पेस्ट केल्यानंतर तुम्हाला इथे मेक प्रॉफिट लिंक यावर क्लिक करून तुम्हाला ती फक्त लिंक तयार करून घ्यायची आणि त्या लिंकवरून तुम्हाला ते फक्त खरेदी करायची मित्रांनो. ते खरेदी केल्यानंतर तुम्हाला डायरेक्ट तुमच्या अकाउंटला जे पण प्रॉफिट असेल ते जमा होईल. तर इथे तुम्ही पाहू शकता मित्रांनो. तर इथे मला तीस रुपये जमा झाले आहे मित्रांनो. तर हे विड्रॉ करायचे, विड्रॉ पण करू शकता मित्रांनो. तर इथे अशा प्रकारे तुम्ही तुमचे संपूर्ण पाहिजे पैसे हे विड्रॉ करू शकता. आणि तुम्हाला इथे खूप सारे असे खूप सारे असे प्लॅटफॉर्म आहे, तुम्ही त्याच्यावरून फक्त लिंक तुम्हाला कॉपी करायची आणि इथे पेस्ट करायची आहे आणि ती पेस्ट केल्यानंतर मेक प्रॉफिट लिंक यावर क्लिक करून तुम्हाला फक्त ते जी प्रॉफिटेबल लिंक जनरेट करायची आहे आणि त्यावरून तुम्हाला कोणताही प्रोडक्ट ऑर्डर करायचा आहे. ते ऑर्डर केल्यानंतर तुम्हाला डायरेक्ट तुमच्या अकाउंटला जे पण आठ टक्के असो, नऊ टक्के असो, इथे खूप सारे असे ऑप्शन आहे, तुम्ही पाहू शकता मित्रांनो. तर इथे फ्लिपकार्टला आठ टक्के, तर इथे खूप सारे पाच टक्के, पाच टक्के, सोळा टक्के, डायरेक्ट वीस टक्के, पंधरा टक्के, तर असे खूप सारे ऑफर चालूच राहतात मित्रांनो. तर तुम्हाला डायरेक्ट फक्त नुसतं लिंकच लिंक घ्यायची आहे, इथे पेस्ट करायची आहे आणि मेक प्रॉफिट लिंक यावर क्लिक करून तुम्हाला त्याची प्रॉफिटेबल लिंक तयार करायची आहे आणि ती त्या लिंकवरून तुम्हाला खरेदी करायची आहे मित्रांनो. तर तुम्ही घर बसल्या तुम्ही पंधराशे सोळाशे रुपये रोज कमवू शकता मित्रांनो. मित्रांनो तुम्ही ते पाहू शकता मॅडम मित्रांनो, इथे खाली पाच ऑप्शन आहे. तर यामध्ये आपलं दुसरं ऑप्शन आहे
और पार्टनर्स, तर इथे पार्टनर्समध्ये गेल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता खूप सारे असे पार्टनर्स आहे. तर फ्लिपकार्ट आहे, तर अशा खूप सारे पार्टनर्स आहे. तुम्ही ज्या पण ॲपवरून खरेदी खरेदी करत असाल तर तुम्ही इथे पाहू शकता ॲमेझॉन आहे. तर इथे जे जे मोठमोठे प्लॅटफॉर्म आहे तर इथे ते रजिस्ट्रेशन आहे, त्यांच्याशी पार्टनरशिप आहे यांची, तर ते इथून ते तुम्हाला प्रॉफिट देत असतात मित्रांनो. तर याला म्हणतात अफिलिएटिव्ह मार्केटिंग. तर अफिलिएटिव्ह मार्केटिंगमधून कसे पैसे कमवतात तर हे तुम्ही इथे पाहू शकता मित्रांनो. सोळा टक्के, बारा टक्के, वीस टक्के जसे टक्के आहे तसे तुम्हाला डायरेक्ट पैसे मिळतात. तर कसं काय कोणता एखादा प्रोडक्ट कधी तुम्ही घेत असाल तर काही काही ठिकाणी डायरेक्ट पैसे पण दिले आहे, सातशे पन्नास रुपये, हजार रुपये, तर असे पण दिले आहे मित्रांनो, पंधराशे चाळीस रुपये. तर इथे तुम्हाला क्रेडिट कार्ड पण अप्लाय करू शकता मित्रांनो. तर क्रेडिट कार्डसाठी पण आहे. तर इथे असे खूप सारे दीडशे प्लस इथे पार्टनरशिप आहे मित्रांनो. ते प्रॉफिटेबल लिंक जनरेट करून किंवा या ही लिंक सेंड करून त्यातून तुम्ही त्याच्यातून तुम्ही पैसे कमवू शकता मित्रांनो. तर तुम्ही ते पाहू शकता मित्रांनो. इथे तीन नंबरचं आपण पाहिलंच मित्रांनो. तर मेक प्रॉफिट लिंक, त्यानंतर आहे माय ॲक्टिव्हिटी. तर इथे माय ॲक्टिव्हिटी मध्ये पाहू शकता तुम्ही, तुम्ही काय काय केलं आहे आजच्या दिवसात, तर तुम्ही ते संपूर्ण माहिती पाहू शकता आणि ते प्रोफाईलवर क्लिक करून तुमची प्रोफाईल पण पाहू शकता मित्रांनो. तर मित्रांनो तुम्ही ते अशा प्रकारे तुमचे फक्त दिवसातून दहा मिनटं काढून तुम्ही रोजचे पंधराशे ते दोन हजार रुपये कमवू शकता मित्रांनो. तर अशा प्रकारे तुम्ही सातत्याने यावर काम करा आणि यामधून तुम्ही पैसे कमवा मित्रांनो. आणि मित्रांनो काही लोकांना खूप सारे प्रोडक्ट किंवा कोणतीही वस्तू खरेदी करायची असेल तर त्यांना फक्त दोन मिनटं थांबून तुम्ही त्यांची ही लिंक तयार करून त्यांना ती ऑर्डर करायला सांगून तुम्ही अफिलिएट मार्केटिंग ब मधून पैसे कमवू शकता मित्रांनो. तर अशा प्रकारे तुम्ही
अफिलिएट मार्केटिंगमधून पैसे कमवू शकता मित्रांनो.
तर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रापर्यंत पोहोचवा, म्हणजे ते पण घरबसल्या काही ना काही काम करतील आणि ते पण घरबसल्या पैसे कमवतील मित्रांनो. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.